विजय साळुंखे, इयत्ता सातवी, न्यू इंग्लिश स्कूल सुरवडीमध्ये इयत्ता सातवीत शिकते. सर्वप्रथम मी कमिन्स इंडिया फाउंडेशन सुरवडी यांना शतशः धन्यवाद देते, कारण त्यांनी माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा या विषयाच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बापाची व्यथा या विचारमंचावर मांडण्याची संधी निर्माण करून दिली. कवी इंद्रजित भालेराव यांची एक कविता इयत्ता पाचवीच्या अभ्यासक्रमात होती. शेतामंदी माझी खोप तिला बोराटीची झाप, शेतामंदी माझी खोप तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाळी लिहलेला रात दिस कामधंदा, रात दिस कामधंदा. होय होय, मी अभिमानाने सांगते माझा बाप शेतकरी आहे. विषयाला हात घालत असताना मला आठवतो खोट्या आरोपाखाली अटक झालेला मराठवाड्यातील शेतकरी बाप आणि त्या शेतकरी बापाचा काळीज पिळवटून टाकणारा तो टाहो. सरकारला दुःखाची जाणीव करून देणे हा जर गुन्हा असेल तर तो गुन्हा मी केलाय माय बाप. त्यासाठी तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तुम्हीच आम्हाला सांगा आम्ही जगायचं का नाही ते. सरकार शेपूट हलवून हलवून म्हैस दमती पण पाठीवरचा कावळा उडत नाही, तसा आत्महत्येचा विचार आमची पाठ सोडत नाही. कोरड्या आभाळावानी कपाळ असणाऱ्या बायका आणि बिन बापाची लेकरं असल्यासारखी माळावर फिरणारी जनावर, हे सारं गावाला नजर लागली म्हणून नाही झालं. सरकार तर गावाकडे कोणाचीच नजर नाही गेली म्हणून झालं. शिकलो नसतो तर किती सुखात राहिलो असतो, अन्यायाची जाणीवच झाली नसती. देवाचा कोप झाला असं समजून बसलो असतो अंधारात तुमच्या लाल दिव्याला हात जोडीत. गोचड्यासारखे चिटकून बसले सात बाराला सावकार आणि बुजगावल्यासारखं उभं आहे सरकार. आभाळ वागतंय सावत्र आईवानी, दुष्काळाचं कुरूप ठणकत चाललंय आणि शेतकऱ्यांसाठी कोंडावळे बांधायचं सोडून सरकार शांत झोपी गेले. देश महासत्ता होण्याची स्वप्न बघण्यासाठी खिचडीसाठी शाळेत जाणाऱ्या पोरानं चोरून आणलेले दोन घास खाताना त्याच्या बापाला अभिमान वाटावा पोराचा का स्वतःच्या जगण्याची लाज. अजून अंत पाहू नका सरकार, शेताचा मसनवटा झालेला आहे. ज्या दिवशी शेतमालाला भाव मिळत नाही म्हणून मग पीक जाळतो आम्ही, त्या दिवशी तुमच्या नावानं सुतकच पाळतो आम्ही. आता तरी विचार करा, नाहीतर एक किलो गव्हासाठी तुम्ही एक दिवस अख्खा देश घाण ठेवलेला असेल आणि त्या दिवशी ध्यान देऊन बघा, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल, माझ्या पिंडाला कावळा शिवलेला असेल. उरामंदी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. गेल्या दोन वर्षापूर्वी महापूर झाला तेव्हा एका I T इंजिनियरने आपल्या फेसबुक पेजवर लिहिले होते की आज माझ्याकडे लाखो रुपये आहेत, पण गेले तीन दिवस झाले मी उपाशी आहे, कारण माझ्या बिल्डिंगच्या खाली इतकं पाणी आहे की मला खाली उतरताच येत नाही. म्हणूनच सांगते, तुम्ही जर माझ्या शेतकरी बापाची व्यथा समजावून घेतली नाही तर एक दिवस तर एक दिवस तुमच्याकडे खूप पैसा असेल, खूप गाड्या असतील, खूप बंगले असतील, पण खायला अन्नाचा कण मात्र नसेल. शेतकऱ्याची फार मोठी डिमांड नसते. शंभर रुपये तर घातले तर कमीत कमी दीडशे रुपये तरी मिळावेत इतकीच माफक अपेक्षा असते. शेतकरी उन्हातान्हात राबतो, हाडाची काडं करतो, एकदा पेरलेलं उगवलं नाही तर दुबार पेरणी करतो, म्हटलं तर एका अर्थानं जुगारच खेळतो. अहो, शेती करणारी पिढीच जर निपजली नाही तर काय करणार? खायला जर अन्नाचा कणच उरला नाही तर काय खाणार? पैसे की नोटा? नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोनुसार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार चौदा दरम्यान दोन लाख शहाण्णव हजार चारशे अडतीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. तर दोन हजार चौदा ते दोन हजार तेवीस या दहा वर्षांमध्ये एक लाख अकरा हजार सातशे चौसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. या शेतकरी आत्महत्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारने समिती स्थापन केली. या समितीने अहवाल दिला. काय तर म्हणे शेतकऱ्यांच्या पोरांनी प्रेम प्रकरणामधून आत्महत्या केली, तर काही शेतकऱ्यांनी आपल्या पोरींचे लग्न करण्यासाठी सावकाराकडून कर्ज घेतले आणि कर्जफेड करता येत नाही म्हणून आत्महत्या केली, तर काही शेतकऱ्यांनी दारूच्या व्यसनापायी आत्महत्या केली. कापसाला हमीभाव नाही म्हणून या समितीने ऊसाचे पीक घेण्याचा सल्ला दिला. अहो, आश्चर्य वाटते मला लोकांच्या ज्ञानाचे. इथं कापसाला पाणी नाही आणि हे सरकार ऊस लावा म्हणतंय. काय चूक होती हो त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांची? अहो, दरवर्षी तुम्ही हजार रुपये खर्च करून तुमच्या शेंबड्या पोरांचा वाढदिवस साजरा करता. तुम्ही म्हणाल आहे आमच्याकडे पैसा म्हणून करतो खर्च, पण मला प्रश्न पडतो की हा पैसा फक्त काही लोकांच्याकडेच का असतो, सर्वांच्याकडे का नसतो? स्वतःला राजा म्हणून घेणाऱ्या बळीराजाच्याच पदरी ही निराशा का? आमच्या बटाट्याला दोन रुपये भाव आणि त्या बटाट्याचे चार वेफर्स पाकिटात घातले की त्याचा दहा रुपये भाव. अहो, आमचा कांदा सडला तरी विकला जात नाही आणि शहरात कांदा मिळत नाही. असं का? शेतकऱ्याने काय फक्त पेरायचं आणि उगवायचं एवढंच जगणं आहे त्याचं? त्याच्या घरी कोणी आजारी पडत नाही की त्याला पोरी उजवायच्या नसतात. अहो, दरवर्षी पाच पन्नास हजार रुपये मातीत टाकून दाखवा. पाऊस पडेल का? बियाणं चांगलं मिळेल का? भाव चांगला मिळेल का? पीक चांगलं येईल का? काही काही माहित नसतं. असं असताना सुद्धा ह- हजारो रुपयांची बी बियाणे आणि खते मातीत टाकून आयुष्याचा जुगार खेळणं जमेल तुम्हाला?
माझा प्रश्न आहे या सरकारला, आमच्या कापसाचा भाव ठरवताना तुम्ही पाच पैसे प्रोडक्शन कॉस्ट असलेले इंजेक्शन तुम्ही हजारो रुपयांना विकता, तेव्हा विचारता का हो? मोबाईलचे ठरवता का हो हमी भाव? शेतबियांची करता का प्रतवारी कापसाची करता तशी? अहो, खूप छोटे छोटे प्रश्न आहेत माझ्या बापाचे. आम्हाला चांगलं बियाणं द्या, मुबलक पाणी द्या, आमच्या पोरांच्या आरोग्याची आणि शिक्षणाची चांगली सोय करा, आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आम्ही पण माणूस आहोत, आमचं बी जगणं मान्य करा. एका सळीपासून शेकडो टाचण्या तयार करणारा मनुष्य म्हणतो मी बिझनेसमन आहे. मग एका ज्वारीपासून हजारो ज्वारींची कणसं आणि त्यापासून लाखो क्विंटल धान्य तयार करणारा माझा शेतकरी बाप का हो बिझनेसमन नाही? का आजही पोरींचे बाप माझ्या शेतकऱ्यांच्या पोरांना पोरी द्यायला धजावत नाहीत? बाप म्हणजे रे कसा, जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब कोणा दिसणार कसा. बाप साठवतो अश्रू, वाट पाहे त्या क्षणांची, जन्मभराचे रडतो लेक जाताना सासरी. ज्याने जपले तुम्हाला तळ हाती पापण्यात, अशा बापासाठी यावी थोडी आसवे डोळ्यात, थोडी आसवे डोळ्यात. एका शेतकऱ्याची मुलगी म्हणून माझा प्रश्न आहे तुम्हाला, बाहेरच्यांचं राहू द्या, तुम्ही सांगा, तुम्ही देता का हो किंमत आपल्या म्हाताऱ्या बापाला? त्यांना कधी बाहेर जेवायला घेऊन गेला होता का? कधी सिनेमाला घेऊन गेला होता की कधी आउटिंगला घेऊन गेला होता? अहो, इथपर्यंत ठीक आहे, समजायला जरा कठीणच आहे, पण विचारतेच. कितीही दमून भागून आला तरी जो बाप तुम्हाला अंगाखांद्यावर खेळवत होता, स्वतः घोडा होऊन तुम्हाला पाठीवर मिरवत होता, आजारपणात रात्र रात्र छातीशी कवटाळून धरत होता, ज्याच्या गोड पप्याशिवाय तुमच्या दिवसाची सुरुवात होत नव्हती, शेवटचं कधी शिवला होता आपल्या म्हाताऱ्या बापाला? खेदाने म्हणायला लागतंय आज आपल्याला आपल्या बापाला स्पर्श करायची सुद्धा लाज वाटते. मला विचाराल तर मी इतकेच सांगेन, शेवटी याच शेतकरी बापाचं नामस्मरण करत मला मरण येऊ दे आणि दम असेल तेव्हा तर हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच शेतकरी बापाचं नामस्मरण करत मला मरण येऊ दे आणि दम असेल तेव्हा तर हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे, तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच बापाच्या पोटी जन्म येऊ दे, पुन्हा फक्त एकदा याच बापाच्या पोटी जन्म येऊ दे. धन्यवाद.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आराध्यासाठी.